कसं आहे आता? आता भारी वाटत असेल ना? नवा जेव्हा माझ्या नवऱ्याला मारलं तेव्हा लय आनंद झाला असेल. आम्ही जाऊन ताईला घेऊन आलो आणि मग ताईनं तुम्हाला हाणलं, मग आम्हाला मजा आली का नाही? लय उड्या मारत होतो मी, कुणाच्या बापाला भीत नाही, कुणाच्या बापाला भीत नाही. लयच तुम्ही जाऊ द्या बापाला कोणाच्या नका का भिना, पण तुमच्या स्वतःच्याच बहिणीला मात्र भिलाव बघा. भिलाव म्हणजे चांगलं दणकूनच काढलं बहिणीनं. तुम्ही जरा कमी तर मारलं होतं ह्यांना, ताईंनी कसं धोपटलं. आता कसा विषय होतोय मला काय मध्ये बोलायला जमलं नाही तिथं भांडणामध्ये, कारण तुमच्या दोघींचंच हेलगडलं होतं, त्यात मला पण भरडलं असतं तुम्ही. त्यामुळं मी काय एका शब्दानं पण कोणाला काय म्हणजे असं तेवढंच अडवत होती, मध्ये काहीतरी म्हणत होती, पण का त्याचं कारण कळलं असेल तुम्हाला. कारण लांब राहिलेलं बरं असते, नाही तर मध्ये मला ह्यांना धोपटलं तसं मला पण दुपटून काढलं असतं. त्यापेक्षा बरं झालं मी लांब राहिली आणि ताईनं तुम्हाला दुपटून काढलं. एकच नंबर काम केलं आमच्या ताईनं, माझ्या ताईनं. जाऊ द्या, आता बघितलं असेल तुम्ही ह्यांचा व्हिडिओ की आम्ही नेहाताईनं तसं केल्यावर परत फिरशे घरी गेलाव, ताईकडे गेलाव, ताईला सांगितलं, मग ताईला पण राग आला. मग ह्यांनी म्हणलं मला मारलंय बघ तायडे कशी करते, मला तर काय तिला मारणं झालं नाही, कारण किती जरी केलं तरी मोठी बहीण आहे आणि एक लेडीज आहे, त्यामुळं ह्यांनी हात लावला नाही. पण त्याचा गैरफायदा घेतला ताईनं, का तर आपण एक लेडीज आहे, ह्यांना काय आपल्याला हात लावू शकत नाही, मग आपण पुढाकार घ्यावा म्हणून त्यांनी घेतलाच पुढाकार, त्यात काय विषयच नाही. पण रुपाताईने झाक काम केलं, रुपाताई झाक काम केला तुम्ही खरंच. आणि लय म्हणत होता की मी कोणाच्या बाप्पाला घाबरत नाही. आता काढलं का सगळंच बाहेर निघलं, कसं हाणलं बघा. कसं असतंय, परतफेड इथंच असते आणि इथंच तुम्हाला परतफेड भेटलेली, कारण आम्ही कुणी नाही तुम्हाला हात लावू शकलो दोघंजण, पण रुपाताईने चांगलाच हिसका दाखवला तुम्हाला. आता तरी सुधरा, आता तरी चांगलं वागा जरा, कारण आधीच लय डेंजर वागला तुम्ही. अजून वागताव ती वागताव आणि वरून म्हणताव मी काय केलं आणि मी काय तिला सांगितलं का आणि ह्यावून त्याहून त्या. तसा विषय कधीसुद्धा नसतोय बरं का, आणि नसतोयच तसा विषय की शिकवावं आणि सांगावं आणि तेव्हाच पुढचं बोलते.
पुढच्याला नुसती ठिणगी जरी दिली ना तरी त्याचा वनवासुद्धा होते. आग नाही, वनवा पेटते वनवा. आणि तुम्ही तीच काम केले, वनवा पेटवायचंच काम केले. खरंच आहे ती. कळलं कसा कसा विषय झाला आता? कारण तुम्ही बघा, किती जरी उड्या मारल्या ना, किती पण मारा तरी बघणारी हितलीच आहे ती आणि हाणणारी हितलीच आहे ती. बघणारी आम्हीच आणि हाणणारी पण आम्हीच. दाखवलं ना सगळ्यांनी मिळून हेच काम आहे. तुम्ही म्हणता मी एकटीच खंबीर आहे, एकटीच खंबीर आहे. काय केलं एकटीनं? अडवण्याचा फक्त प्रयत्न केला. आता म्हणचाल काय, हं तिनं मोठी आहे म्हणून मी पण हात लावला नाही. परत अजून मलाच म्हणलं असता मोठीला मारलं मोठीला मारलं म्हणून मी पण मारलं ना, उलट मारलं नाही. बघू की काय काय म्हणता. आता आम्ही तर ऐकायलाच तयार आहोत, कारण तुम्ही तर म्हणणारच आहो. काय ना काहीतरी विषय काढून खुसपट आपला आमचा विषय काढून तुम्ही काय तर खुसपट काढून म्हणणार म्हणजे म्हणणार हमखास. एक वेळेस रडचाल व्हिडिओत की बाबा मी भावाला मारलं म्हणून बहिणीनं मला मारलं ह्या, असं म्हणणारच तुम्ही. पण जरी म्हणला तरी सगळ्यांना माहिती आहे चुकी कोणाची, चुकी नेहा गवळीचीच आहे. आणि त्या चुकीची शिक्षा चांगलीच भेटली आहे तुम्हाला, एकच नंबर भेटले मी तर म्हणते. कारण आतापर्यंत तुमची साथ देऊन का नाही एवढं डेंजर चुकलं आहे ना माझं. डेंजर म्हणजे खरंच रुपाताई म्हणजे एक देव माणूस आहे त्या. आणि तुम्ही ती देव समोर दानव असते ना, दानव नाही राक्षस, राक्षस ती तुम्ही हा. खरंच राक्षसाला दहा तोंड असते ती. तुम्हाला काय माहिती किती तोंड आहे ती. एकीकडे एक बरळायचं, एकीकडे एक बरळायचं, तसाच विषय आहे तुमचा. कारण तुम्ही मला सांगत एक होता, व्हिडिओत सांगत तिसरंच होता. माझं कान तर भरायचं रा तिसरंच चालू होतं, पण तुमचं स्वतःचं सुद्धा व्हिडिओ काढणं तिसरंच चालू होतं. आणि परत ताईनं व्हिडिओ टाकला का मला म्हणजे हे करायला पेटवायला ती तिसरंच काम चालू होतं. मोबाईलवर तर आपल्या गोष्टी व्हायच्याच, पण व्हिडिओ टाकल्यावर पण तुमचं असायचं की रुपानं असं केलं बघ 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 तुझ्या विरोधात काय म्हणले अगो बाई, असं बोलव असं.
एवढं डेंजर विषय करून सोडला होता ना तुम्ही. नशीब माझं लवकर डोळं उघडलं, म्हणजे त्याला लय उशीर लागला नाही. नशीब माझंच नशीब म्हणायचं. आणि रुपाताईने मला माफ केलं ती ती सुद्धा माझं मोठं नशीब म्हणायचं. माझ्या नशिबातले काय काय चांगलं घडते हो. आता तुमचंच नशीब बघू कसलं आहे. माझं लस नशीब का नाही लय डेंजर आहे. आत्ताच नाही, पहिल्यापासूनच आपलं नशीब एकदम भारी, लय भारी. खरंच माझ्या नशिबाचा नादच करायचा नाही कोणी. लग्नाआधी तर मी काय गरीब होतीच, लग्नानंतर पण गरीब होतीच, पण लग्नानंतर काय झालं ते तुम्ही बघितलं, नशीब माझं कसं उजडलं ते. आणि नशीब उजडलं, पण तुमच्यासारखी न नणंद भेटून का नाही मला तर वाटते तिथं पण माझ्या नशिबाने थोडं घोडं पेंड खाल्लंच, नशिबाचं घोडं पेंड खाल्लंच तिथं पण. बरं असो, आता काय कसं असतंय, मधी मोठ्या नंदाला काय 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 म्हणून बसले तुमच्या नादाला लागून, त्याचे काय मला अजून पण त्यांनी मस्त माफ केले, पण आपल्या जीवाला वाटते की आपण काय काय म्हणलाव, बिचारी साधी भोळी एवढी जेवढं म्हणून पण त्यांनी आपल्याला माफ केलं. कसं माफ करून काय, माफ कोण पण करते, पण ती म्हणलेलं आता त्यांच्या काळजात तर राहणारच. एक वेळेस कसं असतंय, लागलेलं वन निघून जाते, पण बोललेलं मनात तसंच राहत असते. आणि रुपाताईचं पण तसंच होणार आहे. आता ते किती जरी केलं तरी मी काय त्यांच्या मनातनं काढू शकणार नाही. निघलं तर भारीच आहे, पण तरी पण तरी पण ताई, रुपाताई, खरंच मला मनापासून वाटते की तुमची माफी मागावी, तुम्ही माझ्या म्हणजे मी काय काय म्हणली ती तुम्ही मनातनं काढून टाकावं. तरी पण असं वाटतंय की त्या तरी कसं एवढ्या मोठ्या मनाचं असू शकतात की आपण एवढं काय काय म्हणला तरी त्यांनी आपल्याला माफ केले. माफ केले पण ती मनातलं निघल का त्यांच्या असं वाटते. पण ताई खरंच मला मनापासून वाटते लय मन दुखावलं मी तुमचं, लय खरंच मनापासून सॉरी ताई. त्या दिवशी हडत काय एवढं मला म्हणता आलं नाही, पण आता मी स्वतः म्हणते ना, हेच ना तुम्ही समोर असल्यामुळं जरा आता एवढं काय काय म्हणले आणि समोर माणूस असल्यावर जरा हे होते, तरी पण आत्तासुद्धा म्हणते ताई खरंच मनापासून सॉरी सॉरी, चुकलं माझं, लय चुकलं, थोडं नाही लय चुकलं. असू द्या. बघा आता कुणाला कुणाला काय समजून घ्यायचं आहे घ्या. आता सांगायचं काम माझं होतं, मी केलं.